नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, महत्त्वाची बातमी आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई पैसे आलेले आहेत. त्या संदर्भात नवीन जी आर आलेले आहे आणि त्यानुसार तात्काळ आर्थिक मदत सुरू करण्यास सांगितलेले आहे. तर मग मित्रांनो, या ठिकाणी दोन नवीन जी आर आलेले आहे. राज्यात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठी महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग यांचा बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. या जी आरमध्ये तुम्ही बघू शकता, जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला होता. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मग आपण या ठिकाणी बघू शकता, त्र्याहत्तर कोटी चोपन्न लक्ष तीन हजार एवढा निधी वितरित करण्यास मंजुरी दिलेली आहे आणि या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. त्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यातील संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा या आदेशाद्वारे. तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशान्वये नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेली मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये, याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. म्हणजे तुमचे पैसे जमा झाल्यानंतर बँका या कर्ज खात्यात वर्ग करू शकत नाही किंवा वसुलीसाठी व त्या घेऊ शकत नाही. अशा पद्धतीचा महत्त्वाची माहितीसुद्धा या ठिकाणी शासनाने दिलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांना. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी हे पैसे आलेले आहे. दुसरा जी आर आहे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. मग आता ह्या तीन जिल्ह्यामध्ये ही मदत आलेली आहे. ही मदत बघा, जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे जे नुकसान झाले होते शेती पिकांच्या नुकसानीसाठी सदोतीस लाख चाळीस हजार एवढा निधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मग अशा प्रकारे एकूण आठ जिल्ह्यांमध्ये ही मदत आलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली, सोलापूर हे पाच जिल्हे. दुसरे जो विभाग आहे तो म्हणजे कोकण विभाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे एकूण आठ जिल्ह्यांमध्ये हे पैसे आलेले आहे. तर मग मित्रांनो, असे हे एकूण आठ जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहे. तर मग बाकीच्या जिल्ह्यांसाठी कधी हे पैसे मिळणार आहे? तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना दिलासादायक ही बातमी आहे. दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यासाठी शासनाकडून ही भरपाईची घोषणा केलेली आहे.
जानेवारी दोन हजार पंचवीसपासून राज्यात झालेल्या अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि पुराचे पुरामुळे शेतीचे अतोनात नुकसान झालेले आहे. नांदेड जिल्ह्याला सर्वाधिक नैसर्गिक आपत्तीचा फटका बसलेला आहे. आतापर्यंतच्या अंदाजानुसार राज्यात सुमारे एकोणचाळीस लाख एकर शेतीचे नुकसान झाले आहे. यामध्ये फळबागा, शेतजमीन, जनावरे, घरे आणि पिकांच्या नुकसानाचा समावेश आहे. या सर्व नुकसानीसाठी शासनाला तीन हजार कोटी रुपयापेक्षा जास्त निधीची तरतूद करावी लागणार आहे. तर आता हा जो निधी आहे हा आठ जिल्ह्यांसाठी आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर. मग हा जो निधी आहे या ठिकाणी बघा, नागपूर विभागासाठी एकूण शेतकरी चौऱ्याऐंशी हजार तीनशे शेहेचाळीस आहे आणि निधी मंजूर आहे त्र्याहत्तर कोटी. तसेच या ठिकाणी कोकण विभागासाठी स सदोतीस लाख चाळीस हजार एवढा निधी या ठिकाणी मंजूर आहे आणि शेतकरी आहे एक हजार आठशे पंच्याहत्तर. तर इतर जिल्ह्यांचं काय, कधी पैसे येणार? तर मित्रांनो, पंचनामे सुरू आहे. इतर जिल्ह्यांमध्ये नुकसानीचे पंचनामे अजूनही सुरू आहेत. सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत हे सर्व प्रस्ताव शासनाकडे पाठवले जातील. ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत हा निधी वितरित होण्याची दाट शक्यता आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात ही नुकसान भरपाई जमा होईल अशी अपेक्षा या ठिकाणी वर्तवल्या जात आहे. पंधरा सप्टेंबरपर्यंत अंतिम आकडेवारी आल्यानंतर बाधित क्षेत्राचा आकडा पंचेचाळीस लाख एकरच्या वर म्हणजे वीस ते एकवीस लाख हेक्टर पुढे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नुकसान भरपाईची एकूण रक्कम तीन ते साडेतीन हजार रुपयापर्यंत म्हणजे तीन ते साडेतीन हजार कोटी रुपयापर्यंत पोहोचू शकते. शेतकरी बांधवांनी आपल्या नुकसानीची माहिती प्रशासनापर्यंत पोहोचवावी आणि पुढील सूचनांची प्रतीक्षा करावी. म्हणजे जे शेतकऱ्यांना आताची जास्त मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई झालेली आहे ती पुढील महिन्यात दिवाळीच्या आधी मिळणार आहे, कारण की तीस सप्टेंबरपर्यंत सर्व या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण होऊन पंधरा ऑक्टोबरपर्यंत सर्व लाभार्थ्यांना मदत मिळू शकते. अशा अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.